छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कुठे होय
हा कुणाला पण आहे ना, परत होऊन शिवाजी चौकात आहे. ए सतीश फोटो काढा. ए पुढे पुढे जातोय तू, बाकीच्यांना तुझ्या काय टकला घ्यावता का तुझा?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
जागा तरी गाव
हा घात लावून इकडे जराशे मागे शिवाजी
डायरेक्ट ना महाराज दिसत नाहीत, खाली उतरा आणि बाजूला मध्ये उभे राहा बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
निषेध.
टक्केवारी आणि खोकेबाज सरकारचा टक्केवारी आणि खोकेबाज सरकारचा.
शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा, शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा, मिंदे सरकारचा.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
मिंदे फडणवीस सरकारचा, मिंदे फडणवीस सरकारचा, मिंदे फडणवीस सरकारचा. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा.
आज या ठिकाणी ओरोसमधील शिवप्रेमी आणि समस्त ओरोसगावचे ग्रामस्थ आज या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचं कारण तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. काल जी दुर्दैवी घटना घडली, छत्रपती शिवरायांचा जो सर्जेकोट मालवण येथील जो पतळा पुतळा होता तो काल कोसळला. अतिशय दुर्दैवी घटना. खरं तर अवघ्या सहा महिन्यात शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि आम्ही सर्व शिवप्रेमी अतिशय हतबल झालो, नाराज झालो. त्याचं कारण असं होतं की जो काही पुतळा बनवला गेला तो अतिशय निकृष्ट दर्जाचा बनवला गेला. काल ज्या वेळेला पुतळा ज्यावेळी खाली कोसळला त्यानंतर त्या मटेरियलची ज्यावेळी चाचपणी झाली तर अतिशय गंजलेलं आणि सडलेलं मटेरियल महाराजांच्या पुतळ्यासाठी वापरलं गेलं आणि त्यामुळे हा कालचा पुतळा पडला. खरं तर पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की पंच अतिशय वेगाने वाहणाऱ्या वाह वा वाऱ्यामुळे कालचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, परंतु हे फक्त सांगण्यासाठी कारण असून खरं कारण एकच आहे की ज्या कॉन्ट्रॅक्टरकडून ज्यांनी पुतळा बनवून घेतला त्यांच्याकडनं त्यांनी भरमसाठ टक्केवारी घेतली आणि टक्केवारीचं राजकारण करत असताना पुतळा अतिशय निकृष्ट दर्जाचा झाला आणि तो काल पुतळा कोसळला. खरं तर आपल्याला अडीच वर्षाची अडीच वर्ष या सरकारची परिस्थिती माहिती आहे. अडीच वर्षात या सरकारने फक्त फक्त धोकेबाज करून हे सरकार मिळवलं, पैसे कमवले, टक्केवारी मिळवली आणि हे सरकार आता चालवत आहेत. पण आजच्या घडीला शिवप्रेमी आज नाराज आहेत. अशा या सरकारचा शिवप्रेमींच्या वतीने मी धिक्कार करतो आणि या सरकारने ताबडतोब, त्याचबरोबर या या पालकमंत्र्यांनी, त्याचबरोबर या जिल्ह्याचे कलेक्टर तावडे साहेब आणि मुख्यमंत्री या तिघांनी आजची ही परिस्थिती पाहता आमचं शिवप्रेमींवर प्रेम असतात आणि खरं तर या तिघांनी राजीनामा देणं गरजेचं आहे आणि ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावा अशी मी शिवप्रेमींच्या वतीने मागणी करतो.
ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काल त्या पुतळा जो मालवण सर्जेकोट येथे पडला त्याच्या निषेधार्थ आपण सर्व ओरोस ग्रामस्थ या ठिकाणी उपलब्ध आहोत आणि या माध्यमातून सरकारचा निषेध हा या ठिकाणी करण्यात आला. परंतु हे सगळं करत असताना आम्ही वारंवार याही ठिकाणी जो शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्या पुतळ्याच्या दुरुस्तीची किंवा त्या पुतळ्याच्या देखभालीची नेहमी वारंवार मागणी ही प्राधिकरणाकडे, जिल्हा महोदयांकडे आपण करतोय. परंतु काही कित्येक वर्ष झाली ह्याही पुतळ्याची डागडुजी झाली नाही. ह्याही हाही पुतळ्याच्या जो परिसरातील भाग आहे तो पूर्ण जीर्ण झालेला आहे आणि भविष्यात अशी घटना परत होऊ नये ही शिवप्रेमी प्रेमींची इच्छा असल्यामुळे आमची पण माननीय कलेक्टर साहेबांकडे आणि प्रशासनाकडे ही मागणी आहे की ह्याही पुतळ्याचं नियोजन हे योग्य पद्धतीने आणि लवकरात लवकर करावं अशी अपेक्षा बाळगतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.